तुम्ही गेल्या काही दिवसांपासून जेव्हापासून निवडणुका लागल्या आहेत तुमचा प्रत्येक विभागात प्रचाराचा जबरदस्त म्हणजे सुरुवात आहे आणि आता काही दिवसानंतरच मतदानाचं टाईम राहिलेलं आहे कशा प्रकारे तुम्ही निवडणुकांना समोर जातो खरं म्हणजे काही लोक निवडणुका लागल्या का लोकांना भेटतात तुम्ही मागील पाच वर्ष आमदार होतो पाच वर्ष नव्हतो तरी जनतेच्या सुख दुखत त्यांना काय मदत त्यासाठी सतत सातत्याने लोकांच्या संपर्कात या ठिकाणी असायचो मग ते रात्री काही अपघात घडो किंवा हॉस्पिटलचा असो मी कधीही मोबाईल बंद ठेवत नाही चोवीस तास लोकांच्या सेवेसाठी असतो आणि म्हणूनच तेच जनतेने मला हे सर्व काम बघून आज जनता महाविकास आघाडीचा उमेदवारहून माझ्यासोबत आहे आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेब उद्धवजी ठाकरे साहेब राहुलजी गांधी साहेब आणि आदरणीय आमचे खासदार खासदारबाहेमा म्हात्रे यांचे आशीर्वादाने उमेदवारी भेटली असली तरी जनतेनेच आता ही आता हातात घेतलेलं आहे आणि हे राज्यातलं सरकार घालवून लोकशाहीचं सरकार आणण्याचा मानस आता जनतेनेच घेतलेला आहे मी फक्त निमित्त आहे आणि या महाविकास आघाडीचे प्रत्ये प्रति आता पवारसाहेबांना आदरणीय उद्धव साहेब यांचा करिश्मा संपूर्ण राज्यात आहे उभी आणि दिसून येईल बंधू आता आज पंधरा तारीख वीस तारखेला तुम्ही परीक्षा देणार आहेत किती अभ्यास झाला आहे अभ्यास मी मागील पाच वर्षापासून अभ्यासच करत करत होतो आणि तो अभ्यास माझा एकदम पाठ झालेला आहे कोणत्या गावात कोणती वाडी आहे किती पाडी आहे तिथले समस्या काय आहेत सर्व समस्याची जाण आहे आणि म्हणूनच आज मला एकाही गावात कोणी बोललेलं नाही की पाच वर्षात आजचे तोंड दाखव की सातत्याने लोकांचा जातो आणि म्हणून त्यामुळे शंभर टक्के एकशे एक टक्के एक विजयाची खात्री या निमित्तान आहे कारण माझ्या मागे मामा आहे मामा असल्यावर पाचा मागे कसा राहील मामा पाठीमाग महा हा शंभर टक्के नक्की पेपर जाईल का नक्कीच नक्कीच माझा रोपाट सर्वच झालेला आहे त्यामुळे पेपर एकदम सोपा जाईल धन्यवाद <laughs>